नमस्कार लाडक्या बहिणींनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींना आता KYC केल्याच्यानंतर बऱ्याच महिलांना प्रश्न पडला असेल, आता KYC केल्याच्यानंतर कोण्या महिलाचे पैसे बंद होणार आहेत? असे बऱ्याच महिला आहेत तर त्यांचे पैसे बंद होणार आहेत, कारण की ज्यांचे पैसे आता KYC झाली, तुम्ही जे KYC करताना ज्या व्यक्तीचं आधार कार्ड देताल म्हणजे तुमच्या पतीचं किंवा वडिलाचं, तर त्या KYCच्या आधार कार्डवर जे काही डाटा सेव्ह असतो गव्हर्नमेंटकडे, त्यानुसारच तुमचे ते KYC बंद होणार की चालू होणार या थ्रू तुम्हाला ठरवलं असतं. आणि ज्या महिलांना पती किंवा वडील नाहीत अशा महिलांना पण KYC आता करता येणार आहे. याबद्दलचा पण आपण व्हिडिओ दिलेला आहे, ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आय बटनवर दिसतो तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, त्याबद्दलचा पण व्हिडिओ आहे. तर तुम्ही कशा पद्धतीनं कोणाचे आधार कार्ड वापरून तुम्ही करू शकता ते KYC, हे तुम्ही दिलेले आहे त्याबद्दलचं माहिती. तर हे पहा कशा पद्धतीने तुम्हाला कोणत्या कोणत्या महिलांना KYCच्या केल्यानंतर पैसे बंद होणार आहेत हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर लाडक्या बहिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. ती महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असली पाहिजे. किंवा मग दुसरी अट आहे राज्यातील विवाहित घटस्फोटित विधवा किंवा परिवारातील निराधार या महिलाचे तसे कुटुंबामध्ये केवळ एका महिलेला आणि एका अविवाहित महिलेला अशा दोनच महिलेसाठी हे लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे इथून पुढचे. त्या महिलेचे किमान वय 21 वर्ष व कमाल वय 65 वर्ष पूर्ण झालेले पाहिजे, ते पण 28 जून 2024 रोजी ह्या तारखेच्या आधी तुमचं वय 21 वर्ष पूर्ण असेल तर तुम्हाला ह्या लाडक्या बहिणीचा हप्ता मिळेल. त्यानंतर त्यांना जे ऑर्डर त्या वयाचे जर कमी असेल तर त्यांनी लाभ घेतला असेल पण त्यांना आता इथून पुढचे पैसे मिळणार नाहीत. म्हणजे हा एक हप्ता येईल, त्यानंतरचे पुढचे पैसे म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता, ऑक्टोबरचा हप्ता येईल, त्यानंतर पैसे मिळणार नाहीत नोव्हेंबरपासून. लाभार्थ्याचे स्वतःचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक असणे आवश्यक आहे, तरच त्यांना पैसे मिळतील. नाही तर दुसऱ्याचं जर आधार कार्ड असेल लिंक बँक खात्याला दुसऱ्याच्या तर ते तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आणि ते आहे की लाभार्थ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे, त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला ते मिळणार नाहीत पैसे. त्याबद्दलचे कुटुंबामधील सदस्यापैकी आयकर करदाता नसावा, म्हणजे तुमच्या राशन कार्डावर जे कुटुंबातील आहेत व्यक्ती त्यामधील कोण्याही कुटुंबातील व्यक्तीने आयकर भरलेला नसावा. आयकर जर भरलेला असेल म्हणजे जर कर कोणी भरत असेल तर तुम्हाला त्या कुटुंबातल्या त्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत महिलांना.
आणि दुसऱ्याच्या पुढचे आहे की कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी व सरकारी कर्मचारी किंवा उपक्रम भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या या संस्थेमार्फत जर कार्यरत असेल किंवा सेवानिवृत्ती वेतन घेत असेल आणि 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न जर असेल तर अशा कालबाह्य कर्मचाऱ्यांना तुम्हाला हे अपात्र ठरतील. म्हणजे ह्या कर्मचाऱ्या जर असेल कोणी महिला तर त्यांना पण ह्या वेतन तुम्हाला मिळणार नाहीत. लाभार्थी महिलांना शासनाच्या इतर विभागाचे राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम जर मिळत असेल तर त्यांना पण या रकमेचं ही लाभ मिळणार नाही. त्यापेक्षा जर कमी असेल तर तुम्हाला त्याचे वरचे जे किती कमी आहे त्याप्रमाणे पैसे मिळतील, त्यापेक्षा जास्त असेल तर ते मिळणार नाहीत. आणि कुटुंबातील जर कोणी सदस्य आमदार किंवा खासदार हे जर कोणी असेल विद्यमान तर त्यांना पण ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार, बोर्ड कॉर्पोरेशन किंवा उपाध्यक्ष किंवा अध्यक्ष संचालक हे जर असतील तर त्यांना पण ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन आहे अशा कुटुंबातील पण मिळणार नाही, ट्रॅक्टर वगळून. तर ही होती अपडेट. अशा कोणी जर महिला असतील तर त्यांना इथून पुढचे नंतरचे हप्ते मिळणार नाहीत, ह्याची तुम्ही दक्षता घ्यावी. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.